धार्मिक स्थळं दर्शनासाठी खुली करताना सरकारनं काही नियम घालून दिलेत. पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये दर्शनासाठी येणारे भाविक हे या नियमांचं पालन करताना दिसले. मात्र मंदिरात होम हवन करणाऱ्या गुरुजींनी मास्क लावलेले नव्हतं. याचाच आढावा यावेळेस घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी अश्विनी सातवडोके यांनी.
काल दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावरती राज्यातली मंदिरं ही दर्शनासाठी खुली झालेली आहेत, पण ही मंदिरं खुलं करताना काही नियम जे आहेत ते घालून देण्यात आलेले आहेत. आज आपण दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये आहोत. या ठिकाणी आजही नियमाप्रमाणेच जे दर्शन आहे त्यासाठी लोकांना सोडलं जात आहे. या ठिकाणी सॅनिटायझरची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. दुसरं म्हणजे दोन लोकांमध्ये अंतर राहावं यासाठी या ठिकाणी मार्किंग करण्यात आलेलं आहे आणि आजही त्याच पद्धतीने लोकांना आतमध्ये सोडलं जात आहे. सॅनिटायझरची फवारणी जी आहे ती केली जाते. मास्क या ठिकाणी प्रत्येकाला कंपल्सरी आहे. मास्क नसेल तर मंदिरामध्ये सोडलं जात नाही, हे चित्र आहे. तर दुसरीकडे मात्र ज्या ठिकाणी होम हवन चालू आहे त्या ठिकाणी जे गुरुजी आहेत त्यांनी मास्क लावलेलं नाही, असं चित्र जे आहे ते दगडूशेठ हलवाई मंदिरामध्ये आज पाहायला मिळतंय. काल ज्या प्रमाणामध्ये गर्दी मंदिरामध्ये झाली होती आज हेच गर्दीचं प्रमाण जे आहे ते कमी दिसतंय, कारण की काल दिवाळीच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत, त्यामुळे अनेक जण आपापल्या कामाच्या ठिकाणी रुजू झाल्यामुळं ही गर्दी जी आहे ही कमी दिसतीये. कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसह Ashwini Satadokhe, T V nine Marathi, Pune.